निवडणुकीच्या दिवसात डिपॉझिट जप्त झालं असं एक वाक्य नेहमी कानावर पडत असतं. निवडणुकीच्या प्रचारावेळी राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या तोंडून डिपॉझिट जप्त करणार असे इशारेही नेहमीच ऐकायला मिळत असतात. निवडणूक जिंकल्यानंतर उमेदवार प्रतिस्पर्धी उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झाल्यावर त्यावर चर्चा करत असतात. काय असतं हे डिपॉझिट जप्तीचं प्रकरण, या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. एखादी निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराला एक निर्धारित रक्कम निवडणूक आयोगात जमा करावी लागते. या रकमेलाच डिपॉझिट म्हणजेच अनामत रक्कम असं म्हटलं जातं. ज्याप्रमाणे डिपॉझिटचा एक नियम असतो तसाच निवडणुकीत मतं मिळवण्याचा देखील एक नियम असतो. एका विशिष्ट प्रमाणात उमेदवाराला निश्चित अशी मतं मिळवता आली नाहीत तर त्याचं डिपॉझिट हे जप्त होत असतं. हे डिपॉझिट प्रत्येक निवडणुकीसाठी वेगवेगळं असतं. आपल्या देशात स्थानिक स्वराज्य संस्था ते देशपातळीवर विविध निवडणुका विविध कालावधीमध्ये पार पडत असतात. म्हणजेच ग्रामपंचायत निवडणुकीपासून राष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीपर्यंत प्रत्येक निवडणुकीत उतरलेल्या उमेदवाराला डिपॉझिट हे द्यावंच लागत असतं. लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलम 34(1) अ नुसार लोकसभा किंवा विधानसभेची निवडणूक लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना एक विशिष्ट रक्कम जमा करावी लागते. यालाच डिपॉझिट म्हटलं जातं. आपण पाहिलं की प्रत्येक निवडणुकीतलं डिपॉझिट हे वेगवेगळं असतं. लोकसभा, विधानसभा या निवडणुकीच्या डिपॉझिट संदर्भातला उल्लेख रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ पीपल्स ऍक्ट 1951 मध्ये केलेला आहे. तर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकीच्या डिपॉझिटचा उल्लेख हा President and Vice President Election Act 1952 मध्ये करण्यात आलेला आहे. हा उल्लेख वेगवेगळा करण्याचं कारण लोकसभा विधानसभेत जनता मतदान करून लोकप्रतिनिधींना निवडून देत असते, तर राष्ट्रपती उपराष्ट्रपतींची निवड ही थेट जनता करत नाही, त्यांच्यासाठीचं मतदान लोकप्रतिनिधी करत असतात. म्हणजेच लोकसभा, राज्यसभा तसंच राज्यातल्या विधानसभा विधान परिषदेतले सदस्य या निवडणुकीमध्ये मत देत असतात, आपला भाग नोंदवत असतात. लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीत सर्वसामान्य वर्ग आणि SC ST वर्गातल्या उमेदवारांसाठी वेगवेगळं डिपॉझिट असतं. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत मात्र सर्वच वर्गातल्या उमेदवारांना समान डिपॉझिट द्यावं लागतं. प्रत्येक निवडणुकीतलं डिपॉझिट वेगळं असतं, पण ते कोणत्या निवडणुकीत किती असतं ते देखील बघायला हवं. लोकसभा, विधानसभा आणि राष्ट्रपती उपराष्ट्रपती यांच्या डिपॉझिटच्या रकमेसंदर्भातली आकडेवारी नेमकी काय आहे त्यावरती एक नजर टाकूयात.
सर्वसामान्य वर्गातल्या उमेदवारांना 25,000 रुपयांचं डिपॉझिट हे जमा करावं लागतं, तर SC आणि ST वर्गाच्या उमेदवारांसाठी डिपॉझिटची ही रक्कम 12,500 इतकी असते. हे झालं लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भातलं. आता विधानसभा बघूयात. सर्वसामान्य वर्गातल्या उमेदवारांसाठी डिपॉझिट 10,000 रुपये इतकं असतं, तर SC आणि ST वर्गातल्या उमेदवारांना 5,000 रुपये जमा करावे लागतात. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदासाठी बघा, सर्वच वर्गासाठी अनामत रक्कम समान असते. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उमेदवारांना 15,000 रुपये डिपॉझिट हे जमा करावं लागतं. आता उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होतं, पण का? एखाद्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होतं कारण त्या संदर्भात निवडणूक आयोगानं काही नियम केलेले आहेत. त्यांच्यासाठीचा नियम हाच आहे की उमेदवाराला विशिष्ट प्रमाणात मतं मिळणं हे गरजेचं असतं. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार जेव्हा उमेदवार एकूण मतदानाच्या 1/6 म्हणजेच 16.66% मतं ही मिळवू शकत नसेल तर अशा परिस्थितीत त्याचं डिपॉझिट हे जप्त केलं जातं. आता उदाहरणादाखल बघा, समजा एका जागेवर 1 लाख मतं पडली आणि 5 उमेदवारांना 16,666 पेक्षा कमी मतं मिळाली तर त्यांचं सर्व डिपॉझिट हे जप्त होणार. लोकसभा विधानसभेसाठीचा हा फॉर्म्युला राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत देखील लागू होत असतो. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उमेदवाराला आपलं डिपॉझिट वाचवण्यासाठी 1/6 मतं मिळवणं गरजेचं असतं. हे डिपॉझिट उमेदवाराला परत मिळतं जेव्हा त्याला आत्ता सांगितलं त्याप्रमाणे 1/6 मतं मिळतात. निवडणूक आयोग ही रक्कम त्यांना परत करतं. याशिवाय आणखी कोणकोणत्या परिस्थितीमध्ये उमेदवाराला डिपॉझिट परत मिळू शकतं त्यावरती एक नजर टाकूयात. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. उमेदवारानं 1/6 पेक्षा अधिक मतं मिळवली तर, 1/6 पेक्षा कमी मतं मिळाली मात्र विजय झाला तर, त्यानंतर मतदान सुरू होण्याआधीच उमेदवाराचा मृत्यू झाला तर, उमेदवाराचा उमेदवारी अर्ज रद्द झाला तर, किंवा उमेदवारानं अर्ज मागे घेतला तर. आता काही आकडेवारी बघूयात. आतापर्यंत काय घडलं, महत्त्वाच्या घटनांची नोंद ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. 1951-52 मध्ये 40% उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालं होतं. 1980 मध्ये 74% उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालेलं. 1991 मध्ये 86% उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालेलं. 1996 मध्ये 91% उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालेलं. 1997 मध्ये 56% उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालं होतं. 2009 मध्ये 85%, तर 2019 मध्ये 86% उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालेलं होतं. डिपॉझिटच्या निमित्तानं काही आता इंटरेस्टिंग फॅक्ट्सही बघूयात. आपल्या देशात विविध राजकीय पक्ष आहेत, त्यात राष्ट्रीय आणि स्थानिक असे दोन मुख्य भाग पडत असतात. डिपॉझिट वाचवण्यामध्ये स्थानिक पक्षाच्या उमेदवारापेक्षा राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवारांना जरा जास्त कला अवगत आहे असंच म्हणता येईल. 1951-52 साली ज्या निवडणुका झाल्या त्यात 40% उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालं होतं. त्यात राष्ट्रीय पक्षाचे एकूण 1217 उमेदवार होते, तर 344 उमेदवारांचं डिपॉझिट हे त्यावेळी जप्त झालं होतं. पुढे 1977 मधली आकडेवारी बघूयात. या निवडणुकीत 1060 उमेदवारांपैकी फक्त 100 उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालं होतं. 2009 मध्ये राष्ट्रीय पक्षाच्या 1623 उमेदवारांपैकी 889 उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालं होतं. ज्या उमेदवाराला कमी मतं मिळतात त्यांचं डिपॉझिट जप्त होतं हे तर आपण पाहिलेलं आहेच आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की काही निवडणुकांमध्ये विजयी उमेदवारांचं देखील डिपॉझिट हे जप्त झालं होतं? लोकमतनं या संदर्भातला एक रिपोर्ट दिलाय. त्यांच्या आकडेवारीप्रमाणे 1952 मध्ये आझमगडच्या सगळी पूर्व विधानसभेच्या जागेवर 83,438 मतदारांची नोंदणी झालेली होती. त्यापैकी फक्त 32,378 मतदान झालेलं होतं. निवडणुकीत Congress चे बलदेव ज्यांना 4,969 मतं मिळाली होती, त्यांनी अपक्ष उमेदवार शंभू नारायण ज्यांना 4,348 मतं मिळाली त्यांचा पराभव केला होता. पण विजय मिळून देखील त्यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं. याचं कारण 1/6 मतं ते मिळवू शकले नव्हते. लोकसभा आणि महाराष्ट्रातल्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं डिपॉझिट आणि त्या संदर्भानं ही माहिती देण्याचा आमचा प्रयत्न आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.